बिहारमध्ये एक अजब घटना घडली आहे. बिहारमधील एक वयस्कर व्यक्ती मृत झाल्याचं छत्तीसगडमधल्या डॉक्टरांनी जाहीर केलं होतं. तिचे कुटुंबीय अंत्यसंस्कारासाठी तिला बिहारमध्ये परत घेऊन जात होते, तेव्हा गाडीत नातूच्या हाताला मृत आजीने अचानक स्पर्श केला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. बिहारच्या बेगुसराय जिल्ह्यातल्या निमा चांदपुरा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात राहणाऱ्या दिनोसाह यांची पत्नी रामवती देवी वयवर्ष बहात्तर आपल्या मुलांसोबत छत्तीसगडमधल्या राज्यातल्या कोरबामध्ये राहत होती. गेल्या रविवारी त्यांची तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे कोरबामधल्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. तिथे उपचार करताना त्यांचा मृत्यू झाल्याचं तिथल्या डॉक्टरांनी घोषित केलं. मृत्यू झाल्याचं कळताच साहजिकच कुटुंबियांवर शोककळा पसरली. त्यांनी स्वतःला सावरलं आणि स्कॉर्पिओ गाडीतून त्यांच्या मृतदेहास कुटुंबीय बिहारमधल्या बेगुसराय या आपल्या मूळ गावी निघाले. वाटेत औरंगाबादच्या जवळ आलेला असताना त्यांचा मुलगा मुरारी याने त्यांच्या मृतदेहाला एकदा हात लावला, तेव्हा काहीतरी हालचाल झाल्यासारखं त्यांना जाणवलं. त्यामुळे त्यांनी त्यानंतर तातडीने बेगुसराय हॉस्पिटल गाठलं. तिथे रामरती देवी यांना अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर रात्रभर उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत वेगाने सुधारणा होत आहे. त्यांनी डोळे उघडून आपल्या कुटुंबियांना पाहिलंय. रामरती देवी यांचे नातू बिट्टू कुमार यांनी सांगितलं, आजीचा मृतदेह घेऊन आम्ही अंत्यसंस्कारासाठी बेगुसरायला येत होतो. वाटेत आजीच्या शरीराची हालचाल जाणवली, तसेच शरीरात उष्णताही जाणवली. त्यानंतर आम्ही श्वास तपासला तर श्वासोच्छवासही सुरू असल्याचं आमच्या लक्षात आलं. त्यामुळे आजीला बेगुसरायच्या रुग्णालयात आणलं आहे. या संदर्भात त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर कृष्णकुमार यांनी सांगितलंय, सध्या तरी सगळं काही नॉर्मल आहे. त्या पूर्णपणे बऱ्या होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हा एक अचंबित करणारा चमत्कार आहे. असं वाटतं की छत्तीसगडमध्ये हार्ट ब्लॉक झाला असेल, वाटेत येताना गाडीत धक्के बसल्याने नॅचरल सी पी आर मिळाला असेल आणि त्यामुळे त्यांचं हृदय पुन्हा काम करू लागलं असावं, अशी अपेक्षा आहे की त्या इथून पूर्ण बऱ्या होऊन घरी जातील. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय देणारी ही घटना आहे.